नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर हॉटेलमध्ये मिळणारी खमंग दाल खिचडी घरी बनवायला खूप सोपी असते, पण ती हॉटेलसारखी चव घरी का येत नाही असं तुम्हालाही वाटत असेल ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी हॉटेलसारखी दाल खिचडी बनवण्याची खास ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये कळवा आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक कुकर घ्यायचा आहे, त्या कुकरमध्ये एक वाटी कोणताही तांदूळ तुम्ही जो वापरता तो घ्यायचा आहे. पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी मसुराची डाळ घ्यायची, तुरीची डाळ घेतली तरी पण चालेल. त्याच्यानंतर आपण आता हे पाणी टाकून 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ आणि डाळ. अगदी हाताने चोळून चोळून 3 पाण्याने तरी धुवून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी साधारण 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. थोडं कमी जास्त झालं तरी काय हरकत नाही, आपल्याला फक्त मऊ असा डाळ तांदूळ शिजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शिजून घ्यायचं, त्याच्यात मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहेत. अशी मऊ, अगदी मऊ असं डाळ तांदूळ आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर झाकण लावून आपण हे कुकर गॅसवर ठेवून देऊ आता. त्याच्यानंतर आपण आता शिट्ट्या होईपर्यंत आपण आता पुढची तयारी करून घेऊ. तर मी हे गॅसवर ठेवून दिलेलं आहे. तर त्यासाठी मी लाल सुक्या मिरच्या, त्याच्यानंतर लसूण, एक टोमॅटो, त्याच्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा घ्यायचा आहे. तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी काही घेतलेलं नाही. चला आपण आता पुढची कृती बघू. तर आता आपले हे 3-4 शिट्ट्या झालेल्या आहेत. हे पहा, अगदी मऊ असा हा डाळ तांदूळ आपले हे शिजलेले आहे. तर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर आपण हे शिजलेलं सुद्धा काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने जर त्यांना तिखट चालत नसेल तर आपण हे काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे आणि थोडंसं त्याला पातळ करून घ्यायचे. आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने त्याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं आणि असं करून घ्यायचे. अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला असं मोकळे शिजवायचे नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी पाणी टाकून पातळ करून घेते. तर आपण ही फोडणीवरून फोडणी करणार आहोत आणि आपल्याला ज्या पद्धतीने तिखट मसाला, ज्या पद्धतीने आपल्याला तिखट लागती आणि आपल्याला ज्यावेळेस खायचे आहे त्यावेळेस आपण ही फोडणी करायची. तर मी आता एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. तर 2-3 चमचे तेल टाकू शकतो आपण. त्याच्यानंतर तेल तापल्यावर मोहरी तडली की त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. नंतर लसूण, आता हा लसूण आपण परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
ही खिचडी अगदी हॉटेलसारखी अगदी टेस्टी अशी होते. आणि त्याच्यानंतर आता आपण ही सुकलेली मिरची टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आपल्याला ही केव्हाही गरम करून खाता येते. आता त्याच्यानंतर आपण ही याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेतल्यावर आपण ह्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून घेऊ, तो आपण अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. तर आपल्याला जर कुठे जायचे असेल 2-3 तासांनी जर आपल्याला जेवायचं असेल तर आपण ही सर्व तयारी करून ठेवायची. त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर मग हिंग हळद दोन्ही टाकल्यावर व्यवस्थित त्याच्या परतून घ्यायचं हे आपण. आणि ह्याच्यामध्ये आता आपण फक्त या भाज्यांपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे 5 मिनटं तरी. आता हे सर्व मिक्स केलेलं आहे. तर डाळ तांदूळामध्ये मीठ टाकल्यामुळे आपण ह्याच्यातच टाकून घ्यायचे फक्त. आता याला आपण झाकण ठेवून 5 मिनटं शिजून घेऊ. तर आपल्याला ही हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने गरम लगेच करून देतात त्या पद्धतीने आपण ही करू शकतो. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट, लाल तिखट आणि मसाला टाकायचा आहे, गरम मसाला तुमच्याकडे जो असेल तो. मी टाकलेला नाही आहे, मी बिन मसाल्याची केलेली आहे. मिरची टाकलेली आहे, ती तिखट आहे. तर आता हे बघा, आपण हे मगाशी गरम पाणी ओतून डाळ तांदूळ मिक्स करून घेतले, त्याच्यामध्ये आपण ही फोडणी ओतून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये ओतून अगदी व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आपण चमच्यानी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. तर आपल्याला ही खिचडी केव्हाही गरम करून खाता येते. हॉटेलमध्ये गेल्यावर आपल्याला ते याच पद्धतीने गरम करून देतात. वेळेला फोडणी करतात किंवा फोडणी करून ठेवली तरी चालते, कारण गरम केल्यावर ती अगदी छान अशी खिचडी होते. तर त्यासाठीच आपण ही मऊसूत अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. आता आपण हे गरम करून घेऊ गॅसवर. तर गॅसवर ठेवली मी आणि आपण साधारण आता ती 2 ते 3 मिनटं त्याला शिजून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे थोडक्यात. म्हणजे अशा पद्धतीने आपण हे गरम करून घेऊ. आता आपली गरमागरम अशी दाल खिचडी तयार झालेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता बाऊलमध्ये काढून घेऊ. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तुपाची धार सोडायची आहे. तर अशा पद्धतीने आपली दाल खिचडी हॉटेलसारखी तयार झालेली आहे. आणि आता तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.